सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
परंतु खऱ्या अर्थानं सांगतो नरके साहेब, आता आमच्या घराचा करता धरता संग्राम बापकर आहे, माझा बाप जे आहे त्याच्या विचारापलीकडे मी कुठं नाही. तुम्ही विश्वास ठेवा, या विधानसभेला तुमच्या अंगावर आमच्या ग्रामदैवत हनुमंताच्या वतीने गुलाल पडल्या जमा आहे आणि याचा साक्षीदार तुम्ही सर्वजण आहात. सर्वसामान्य माणसांच्या रमणारा माणूस, तुमच्या आमच्यातला माणूस, तळागाळातला माणूस, तुमचा माझा असणारा माणूस, तू म्हणजे मी अशी जी भूमिका घेणारा माणूस, पूर असू दे, अतिवृष्टी असू दे, तुमच्या आमच्या दुःखात सहभागी असणारा माणूस तो म्हणजे चंद्रदीप नरके साहेब आहे, जो तुम्हा आम्हाला आमचा वाटतोय, ज्याच्याकडे जायला, ज्याच्याकडे व्यक्त व्हायला, ज्याच्यासमोर बोलायला, ज्याच्यावर रागवायला सुद्धा भीती वाटत नाही, तो माणूस म्हणजे तुमच्या आमच्यातला माणूस आहे. आणि ते दार म्हणजे आमदार आहे आणि ते दार हे आहे. आज समाजा समाजामध्ये ते निर्माण करण्याची भूमिका चालू आहे. माझ्या माऊलीने पण सांगितलंय, अफवा पसरवायचा ते सुरू आहे. साहेब, अफवा अशा पद्धतीने झाली की बँकेतले तर पैसे सुद्धा परत निघाले. म्हणजे टेक्नॉलॉजिकल असेट्स एवढे मोदी साहेबांच्या नेतृत्वात आता बऱ्याच जणांनी उहापोह केला. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र इतका अग्रेसर आहे, नवीन नवीन उद्योग यायला लागलेत, एवढ्या कोट्यावधी हजारो कोटीचे प्रकल्प या ठिकाणी यायला लागले, परंतु अफवांच्या जीवावर कुठेतरी केविलवाणा प्रयत्न विरोधक करतायत. याचं एक उदाहरण छोटंसं सांगतो की जरा एकदा गिधाडाच्या पिल्लाला माणसाचं मांस खायची इच्छा होते, गिधाडाच्या पिल्लाला माणसाचं मांस खाऊ वाटते. मग गिधाड काय करते की आपल्या मुलावर अतूट प्रेम आहे, मग काय करते की मशिदीच्या बाहेर जाऊन डुकराचं मांस टाकते आणि आपल्या मंदिराच्या बाहेर जाऊन गाईचं मांस टाकते. आणि मग काय होतंय की दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण होऊन दंगली घडतात, कत्तल होते, माणसं मारली जातात आणि गिधाड आपलं डाव साध्य करतंय, त्या गिधाडाला माणसाचं मांस खायला मिळतंय. अशा गिधाडाच्या वृत्तीची माणसं या समाजामध्ये तुमच्या आमच्यात विष कालवा लागले मित्रांनो, हे तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. जी माणसं तुमचा आमचा विचार वेगळ्या बाजूला लागली, जी माणसं आज आपला राजकीय स्वार्थ तोडण्यासाठी कुठल्या तऱ्हेला जातील याची गॅरंटी नाही, म्हणून आज आपला विचार जर कुठला असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जो विचार दिला तो विचार पुढे नेण्यासाठी, तो भगवा ध्वज, तो हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज पुढे नेण्यासाठी या ठाण्याच्या एकनाथानंतर करवीर मधला एकनाथ साध्यासाठी चंद्रदीप नरकेला विधानसभे पाठवण्यासाठी उभा राहिलाय आणि त्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र जमलेला आहे मित्रांनो. आज या ठिकाणी जात असताना प्रत्येकाने निश्चय करूया, इथे येऊन जोरात बोललो म्हणजे झालं नाही. संदीप भापकरच्या संपर्कातली जी जी माणसं आहेत, मग ती तुमच्या भोगावती परिसरातली, भोगावती खोऱ्यातली असतील किंवा या इकडल्या गगनबावड्यातल्या तळागाळातल्या माणसातली असतील, त्या प्रत्येकाला आजपासून एवढंच सांगायचं आहे की या विधानसभेला फक्त आणि फक्त चंद्रदीप नरके साहेबाचा धनुष्यबाण हे एकच चिन्ह लक्षात ठेवू मित्रा. एकदा तुम्ही चंद्रदीप नरके साहेबांवर विश्वास ठेवा. ही पाच वर्ष चंद्रदीप साहेबाची अतिशय सोनेरी दिवस या करवीर विधानसभेमध्ये आणण्यासाठी राहणार नाही, हा विश्वास सामान्य कार्यकर्ता म्हणून तुमच्यासमोर व्यक्त करतो.